नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. आज मी तुमच्यासमोर गणेश पुराण कथा सागर घेऊन येत आहे. अध्याय 78 व 79 वाचून दाखवणार आहे. परशुरामाची कथा. अध्याय 78. कुष्ठी माणसाची कथा ऐकून शूरसेनाला मनोमन वाईट वाटले. त्यावर उपाय काय आहे? तेव्हा त्याने देवदूतांना विचारले. देवदूत म्हणाले, कुष्ठरोग्यास जर गजानन या चार अक्षरी मंत्राचा उपदेश केला तर त्याचा उद्धार होईल. तेव्हा राजाने त्या कुष्ठी माणसाच्या कानात गजानन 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 असा 3 वेळा उच्चार केल्याबरोबर त्याचा देह सुंदर झाला. नंतर त्याच्यासह विमान बसून स्वर्गलोकी गेले. शूरसेन म्हणाला, हे ब्रह्मदेवा, पूर्वी गणेशाची भक्ती कोणी व कशी केली ते मला आपण सांगा. त्यावर ब्रह्मदेव म्हणाले, तुला मी परशुरामाची कथा सांगतो, ऐक. पूर्वी जमदग्नी नावाचा तपस्वी श्वेतद्वीपामध्ये राहत होता. त्याच्या पत्नीचे नाव होते रेणुका. ती अतिशय रूपवान स्त्री होती. तिच्या पोटी परशुरामाचा जन्म झाला. तो विष्णूचा अवतार आहे असे मानतात. तो मुलगा मातृपितृभक्त होता. पित्याजवळ वेदाध्ययन पूर्ण झाल्यावर तपश्चर्येसाठी तो रानात निघून गेला. एक दिवस सहस्रार्जुन आपल्या सैन्यासह शिकारीला आला असता त्याला जमदग्नी ऋषीचा आश्रम दिसला. तेव्हा त्यांचे दर्शन व्हावे म्हणून ते आपल्या काही अधिकाऱ्यांबरोबर त्यांच्या आश्रमात आला. त्यांना पाहून जमदग्नी ऋषीला फार आनंद झाला व दुपारच्या वेळी भोजनाची वेळ झाली असल्याने राजास भोजनास बसण्याची विनंती केली. तेव्हा राजा म्हणाला, हे ऋषिवर्य, माझ्यावर माझे सैन्य आहे. त्यांना सोडून मला एकट्याला जेवण जाणार नाही आणि त्यांना सोडून भोजन करणेही योग्य नाही. त्यावर जमदग्नी ऋषी सहस्रार्जुनाला म्हणाले, तू त्यांची काळजी करू नकोस. तुझ्या सर्व सैन्याला स्नान करावयास लाव. तेवढ्या वेळात सर्वांसाठी जेवण तयार होईल. अध्याय 79. कामधेनूचा पराक्रम. जमदग्नीच्या बोलण्याने राजा आश्चर्यचकित झाला. राजा सैन्यासह स्नानास गेला. त्यानंतर जमदग्नी ऋषींनी पत्नीसमेत कामधेनूचे स्मरण केले आणि कामधेनू लगेच प्रगट झाली. ऋषींनी व त्याच्या पत्नीने राजाला सर्व सैन्यासह जेवण देण्याची प्रार्थना केली. त्या ठिकाणी कामधेनूच्या प्रभावाने एक मोठा मंडप तयार झाला. त्यात सोन्याची ताटे, पाट, वाट्या ओळीने मांडलेल्या होत्या. तेवढ्यात राजा सैन्यासह तेथे आला. ते सर्व बघून आश्चर्यचकित झाला. ताटावर बसून त्याने सुग्रास भोजनाचा आस्वाद घेतला. असे रुचकर भोजन त्यांनी कधी केलेच नव्हते. जेवण झाल्यावर राजाने जमदग्नी ऋषींना विचारले, ऋषिवर्य, स्नानाला जाण्यापूर्वी या ठिकाणी मंडप वगैरे काही नव्हते. हे कसे उत्पन्न केले? तेव्हा जमदग्नी ऋषी म्हणाले, हा सर्व कामधेनूचा प्रभाव आहे बरं का. हे ऐकून सहस्रार्जुनाला कामधेनूचा मोह सुटला. तो जमदग्नीस म्हणाला, मुनिवर्य, तुम्ही जंगलात राहता, तुम्हाला कामधेनूची काय गरज आहे? त्यापेक्षा तुम्ही ती कामधेनू मला द्या. मी सर्व समर्थ असा राजा आहे, म्हणून कामधेनूची मला जास्त गरज आहे आणि तुम्ही जर मला दिली नाही तर मी मात्र ती तुमच्यापासून हिसकावून घेईल. त्यावर ऋषी म्हणाले, हे राजा, तू या प्रजेचा पालक आहेस या जाणीवेने मी तुझा सत्कार केला, तुझा मान सन्मान केला. तू इतका नीच असशील असे मला वाटले नव्हते. ते माहीत असते तर माझ्या आश्रमाच्या आसपाससुद्धा उभे राहू दिले नसते. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. धन्यवाद.